नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
मित्रांनो बघू शकता, आपण आज छोटू शेठच्या दावणीवर आलेलो आहे.
किंमत सांगायला 1.5 लाख रुपये सांगतो आपण. गरीब दोघं बी वखराला गाड्याला चालू आहे.
आपण जोडी बघू शकता, गरीब आहे, वखराला गाड्याला चालू आहे आणि जोडी एक नंबर आहे, दोन्ही पण एक नंबर आहे दिसायला.
बघा क्वालिटी बघा, ब्रँड माल आहे, ब्रँड माल. दोन्ही त्यांच्या हाताची, बांधे हाताची. नाव सांगा तुमचं, या पुढे या, घेणारा कोणी? बबन विठ्ठल का? बबन विठ्ठल मार्कड, मार्कड हे बार्डीहून आलेले, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. त्यांनी पसंत केलेले 6-6 वासर ब्रँड आहे.
सहा सहा सहा.
कुठं गोम नाही, बट्टा नाही, भवरा नाही, मारक्या बशाची आपली बोली राहील. वखराला गाड्याला दोघं वासरं चालू आहे. हा, द्या काका नोट द्या. बबन दादा या पुढे या. सुरुवात झालेली आहे बाजाराला.
हा, थंड आहे थोडा.
बाजारात थंड आहे, म्हणजे थंड आहे, सुरुवात झालेली आहे. भवानी त्यांच्या हाताची आहे, देणार आपण त्यांना जमवून.
बरोबर.
बबन दादांना त्यांनी हिशोबाने मागावे, आपणही 1.5 लाख कोणी आपल्याला देत नाही. काका बोललो मी तुम्हाला 1.5 लाख, तुम्ही सांगा. बर तुम्ही सांगा, आमचं चुकलं असेल तर तुम्ही क्लिअर करा. बोला. हा हा सोडा, हा सोडून द्या व्यवहार. हो बोला बोला, तुमचं नाव सांगा.
आत्माराम
आत्माराम निकम त्यांच्या सोबत आलेले आणि हे पण आले. दादा तुमचं नाव सांगा.
पहिला मार्कन
बळीराम मार्कंड. हे तुमचे कोण वडील लागता? हा दोघं आलेले, बाप बेटे आलेले, त्यांनी भरोशावर आलेले.
बर.
ते म्हणे शेठ आम्ही तुम्हाला ओळखतो आणि आपण त्यांना जमून देणार आहे.
हम्म.
बरं बोला बरं बबन दादा, पहिले शब्द काय दिला मला?
एकदम म्हणजे शुभ.
शुभ आकडा दिला का? बरं आहे, ठीक आहे.
<laughs>
बरं चांगले मागितले बबन दादांचा धन्यवाद करतो आपण. 61ला मागितले. पहिला शब्द
61,000ला मागितले.
61,000ला मागितलं.
त्यांचा जाऊ द्या, आता बोलणं चुकीचं आहे.
हम्म.
पहिले बोनी आहे, जो कमी मागतो तोच घेतो, काय विषय नाही.
तोच घेत असतो.
बोला बरं,
सांगितलं बरोबर.
बरोबर सांगितले, ठीक आहे. त्यांचं म्हणणं आहे बरोबर सांगितले.
नाही बा, मंदीचा बाजार आहे, बाजार आता काही नाही बा, पेरणीचे मोसम आहे असं
बर तुम्हाला मनापासून घ्यायचे, आम्हाला 1.5 लाख 1.40 कोणी देत नाही.
काय मस्करी थोडी करतो तुमची.
60 आणि 80ला तुम्हालाही भेटत नाही. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर हिशोबानं मागा.
बोला ना तुम्ही.
हा 1,41,000. बर नोट नका घेऊ, बोनी तुमच्या हाताची आहे, तुमचं मन आहे तोपर्यंत मागून घ्या माऊली, तुम्हाला जमून देणार आम्ही.
नाही नाही, नोट घ्यायचं नाही म्हणजे म्हणून नाही नाही मागितले म्हणूनच मी एकच बोनी आहे म्हणूनच मागितलं.
हा अशा अशा पक्कड भावाचे डंगरे भेटत नाही, 60ला बैल सुद्धा भेटत नाही. त्या हिशोबानं मागा, बैल पाहून मागा. हा बैल ओळखा, हा वासर बघा, वासर आहे ते. हा ते काय डंगर नाही, ब्रँड माल आहे, ब्रँड माल. हा हो,
पैसे ब्रँड आहे रे भाऊ, पैसे काय
हे बघा, पैशांना किंमत नाही, पैशांना किंमत नसती, मालाला किंमत असते. आता पैशांचे कोणी हे करत नाही. हा दोघं फोडून काढलेले आहे त्यांनी.
या पुढे या बमन दादा. बरं सरळ मागा, हिशोबाने मागा, लई लांब आहे अजून.
तुम्ही तुला अंतर सांगतानाच सांगायला कसं अंतर सांगेल.
आज आषाढी एकादशी आहे, पंढरपूरची यात्रा आहे आषाढी. हा, आम्ही अंतर सांगितलं, आम्ही जवळ येणार म्हणजे येणार. तुम्ही जवळ या, आम्ही जवळ येणार. हा
65,000 करून टाका, चला जाऊ द्या.
बर, 65 बोलले ते.
काही बी बोलायचं.
बर ठीक आहे, मागू द्या, काय अडचण नाहीये.
65,000 लावलेले मित्रांनो, बघू शकता.
बबन दादांनी चांगले मागितले, मनापासून आपण धन्यवाद करतो त्यांचं, काही विषय नाही. बरं दादा, तुमचे 65 कोटी, माझे 41 कोटी.
ते बघ, तुमचा माल तुम्ही काही सांगू शकता, 2 लाख सांगणार, 3 सांगणार.
हा, असं नाही होणार, मालाला किंमत असते.
आता काय मालावाल्याची त्याला काय नाही म्हणतात आपल्याला, सांगू नको किंमत.
बरोबर बरोबर.
आता आपल्याला पडतंय तेवढ्या हिशोबात आपण
बर, 1,21,000
लाखाचं आता
लाखाच्या आत. त्यांचं म्हणणं आहे लाखाच्या आत आहे. बरं ठीक आहे, काही विषय नाही.
लाखाच्या आत.
लाखाच्या आत त्यांची इच्छा आहे, लाखाच्या वर आपली इच्छा आहे. हे बघा, इच्छा पूर्ण कोणाची झाली नाही. त्यांची इच्छा आहे लाखाच्या कमी द्यायला पाहिजे, माझी इच्छा लाखाला वर पाहिजे. बरं बघू आता यावर होतो केवढ्याला. बरं दादा बोला बरं.
व्यवस्थित बोलेले आता.
बर हे बघा, आमचं अंतर आहे ना, हे बघा, डायरेक्ट माणूस पंढरपूरला जात नाही, गावोगावी गावोगावी माणूस पंढरपूरला जातो, बरोबर? हा, फिरून जावं लागतं. एकदम पंढरपूरला जर गेले त्याची किंमत होणार नाही.
जावं तर लागतच.
किंमत तशीच होते का स्टॉप लागतो, कन्नड लागतो, औरंगाबाद लागतं, नगर लागतं, मग तेव्हा पंढरपूर पुढे येतं. तर म्हणून म्हणतो का तुम्हाला.
शेती इकडे या एक मिनिट मग.
हा बोला बोला बोला. त्याचे त्यांनी 70,000 लावलेले, आपण 1.21 सांगितले.
70,000 लावलेले, 1.21 सांगितलेले.
हे बघा, किंमत कोणाचीच नसते. हे बघा, चांगला पैलवान जरी असला, त्याला डाव जर आपल्याला असला, आपण किती बारी असलो, डाव जर राहिला आपल्याकडं तर आपण कुस्ती मारतो.
जिंकणारच आहे.
हा, ते 70 म्हणताय, मी 1.21 बोललेलो आहे.
किती म्हणले शेठ तुम्ही? बोला नेमन बोला.
हा, बस हे बघा,
या. बस आमची
आपण
कॅपॅसिटी कोणाची पुरी झाली नाही.
तुम्ही नाही तुम्ही पाहिले त्याच्यामुळे एकच मार दिली तुम्ही.
दोघं वासरं चांगलं काढताय, दोघं वासरं चांगलं काढताय, दोघं शिक्का आहे, गरीब आहे.
हा, 90,000ला टोका जाऊ द्या.
बर घाबरू नका, देत नाही.
नाही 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 नाही
80ला 90ला देत नाही, घाबरू नका. हे बघा, तुमची इच्छा असेल तर मनापासून घ्या.
तुम्हाला 71ला ठोकायचं शेठ आता नाही जाऊ द्या मग.
हे बघा, मला ठोकायचे, मला ठोकायचे, तुम्हाला घ्यायचे का?
पैसे नाही मग घ्यायचे घ्यायचे म्हणूनच बोललो मी,
मला द्यायचे मनापासून तुम्हाला. बोवणी, हे बघा, बोवणी तुमच्या हाताची आहे, बरोबर?
बोनी म्हणूनच म्हणतो.
बोवणी तुमच्या हाताची आहे, तुम्ही सरळ हिशोबाने मागा.
हा नाही याच्या पुढे नाही, बस.
तुम्ही चांगले माणसं आहे.
शुभ शुभ बोल तुम्हाला बोली देऊन दिली
ऐका ऐका, शुभ आकडा बोलले तुम्ही, बरोबर आहे. हे बघा, बोवणी तुमच्या हाताची आहे, शहाणे माणसं आहे, आमच्यापेक्षा तुम्ही वडीलधारी माणसं आहे.
बोला शेठ, तुम्ही बोला.
तुम्हाला जर वासरं पटत असतील तर वासरं सोडू नका.
म्हणूनच सांगितलं तुम्हाला. बसले म्हणूनच म्हणजे आता काय बाय सोडले ना.
हा,
याच्या पलीकडे तर नाही जात आहे.
अगोदर शब्द काय दिला तुम्ही? का 1 लाखाच्या आत बोला.
हा मग बरोबर.
मी काय बोललो? लाखाच्या वर बोला. बर, बैल बघून मागा फक्त.
11
शेठ जाऊया 90,000ला.
शेठ आलेले, गाय शेठ आलेले आपले व्यापारी आहे, लासूर स्टेशनचे प्रख्यात व्यापारी आहे.
लासूर स्टेशनचे
घ्या ना त्यांचा व्हिडिओ घ्या ना.
हा, त्यांचा व्हिडिओ घ्या.
हा.
दया सेठ.
प्रख्यात व्यापारी गाय शेठ आलेले, त्यांचंही लक्ष लागलेलं आहे बैलांकडं, तेही बघताय. बघा आता कोण होता, कोण जिंकतंय, कोण हारतं. बरं का?
बराबर आहे.
नाही, आमची कॅपॅसिटी चांगलं देऊ टाका.
घ्या असं करू. बरं, तुमचे 71 80 खोटे, माझे 1 लाख 1 21 खोटे असं.
बस 71 30 याच्या पुढे.
बर,
ये वर घ्या बाबा तुम्ही.
तुम्हाला कमी दामाचे पाहिजे, तुम्हाला 71,000ला सुट्टी आहे ना आपल्याकडं.
हा.
सोडे त्यांना बी सोडा रे.
बस आपला व्यवहार याचा आहे, याचा असेल तर द्या.
हे बघा, वासर बघून मागा, वासर बघून मागा. गेरे वासर पुढे गेरे.
हा.
ये 71ला 80ला कोणत्या भावात भेटे ते सांगा मला.
सांगा नका तुम्ही पाहिलं
बघा ना वासरांची क्वालिटी बघा ना. मग परदीन शेठ बघा, वासर बघा अगोदर. बर बर, बोला बरं.
बस बोललो, याच्या पुढे नाही आपण हिंमत नाही. बस तुम्ही देऊ शकता.
बर, ठीक आहे. काकांचं, मारकर काकांचं धन्यवाद करतो आपण. 80ला आणि 81ला आपण देत नाही. शेवटी 1,01,000 बैल ठेवायचे. बर, ठीक आहे, धन्यवाद करतो दादांचं मी. ठीक आहे, धन्यवाद, आभारी तुमचा मागितल्याबद्दल. चला घ्या पुढे घ्या.